लक्ष्मण भाऊजी, प्राणनाथावर संकट ओढवलेलं आहे, आता काही चांगलं नाही, तुम्ही लवकरात लवकर जा. लक्ष्मणजी म्हणतात, वडील भाऊजाई जी असते ना आपली, आई प्रमाण असते, तिचा आदर करीत जाऊ, तिची चेष्टा करीत जाऊ. अहो, आमचं शास्त्र आम्हाला सांगतंय. तसं तर सगळं सर्व स्त्रिया माते समान, स्व स्त्रीलाही सुद्धा ठराविक काळात माताच मानलं. महात्मा गांधीचं काल उदाहरण सांगितलं मी तुम्हाला. तर ते म्हणते, लक्ष्मण भाऊजी, प्राणनाथावर संकट पडलेलं आहे, आपण त्वरित जा, विलंब न करता निघा, लवकरात लवकर जा. लक्ष्मणजी म्हणतात, हे मातोश्री, सगळ्या जगाचं संकट निवारण करणारा आणि त्याच्यावर संकट कसं येईल? मातोश्री सीता म्हणतात, तुमची पुरुषाची जात, तुमच्या मनात काहीतरी काळं बेरं दिसतं. मग वाईट वाटलं थोडं, डोळ्यातून पाणी आणलं. म्हणे माते, असं जर माझ्या मनात आत्ताच येत असेल तर माझा हा देह आत्ताच पडो, काही कामाचा. जा म्हणे त्वरित जातो म्हणे, पण एक करा. एक रेषा अशी ओढली आणि मातोश्री सीतेला सांगितलं की कोणीही जरी आला, कोणी काही आलं तरी या रेषेचं उल्लंघन करायचं, रेषेच्या बाहेर पाऊल टाकायचा नाही.
नाही.
ठरलं. लक्ष्मणजी गेले, तिकडून परत रामजी आले. प्रभू रामचंद्र म्हणतात, लक्ष्मणा, तू सीतेला सोडून का आलास बाबा? मग प्रेमाश्रू ढाळायला लागले आणि जे आहे ते सांगितलं. ते बोलणं मला सहन झालं नाही म्हणे, आणि म्हणून मी आलो म्हणे आपल्याकडे. मला माहिती आहे आपल्यावर संकट पडणार बरं, काही हरकत नाही, चाल म्हणे.
नाही,
इकडे रावणानं काय केलं, साधूचं रूप धारण केलं आणि साधूचं रूप धारण करून मातोश्री सीतेच्या पंचवटीजवळ आले, तिथं समोर गुहेसमोर, आणि म्हणतात, ओम भवती भिक्षां देहि.
ओम भवति भिक्षां देहि.
भिक्षा मागायला साधूच्या रूपात आलेला आहे. गडबडा लोळायला लागला रावण आणि म्हणतो, मला कोणीतरी एक घासभर जर अन्न दिलं तर मी वाचतो, नाही तर माझं काही खरं.
नाही.
त्या दयाळू आहे, कृपाळू आहे, विश्वजननी आहे. कोण?
सीता माता.
मातोश्री सीता. दयेनं प्रेरित होऊन ताबडतोबच निघाल्या. भान राहिलं नाही, जे काही असेल कंद मुळं जे असेल ते घेऊन निघाल्या. भान राहिलं नाही कशाचं.
हा, रेषा उल्लंघन केलं आणि तो तोंडात टाकायला गेला. तो कपटी मायावी रावण साधूच्या रूपात आलेला, तो आकाश मार्गात घेऊन गेला. इकडे राम लक्ष्मण येऊन पाहतात तर आश्रमात सीतेचा पत्ता नाही. हे सीते, हे सीते, हे सीते. वृक्ष वेली सगळ्याला विचारू लागली, जो भेटेल त्याला माझी सीता पाहिली का? रामचंद्र प्रभू आहे, जगाचे मायबाप आहेत, व्यवहार कसा असावं, कसं वागावं व्यवहारात. कारण पत्नी जी असते, धर्मपत्नी जी आहे तुमची, ही आधी आई वडिलांच्या स्वाधीन असते. तिचं लालन पालन कोण करतं? आई वडील करीत असतात. तारुण्यात तिचा विवाह झाल्यानंतर तिचं कोणाच्या स्वाधीन केलं जातं? पतीच्या. म्हणजे तिची सर्वस्व जबाबदारी कोणावर आहे?
पतीवर.
पतीवर जबाबदारी आहे. म्हणून त्यानं बेजबाबदार असता कामा नये. आपल्या याच्यामध्ये धर्मानं विधीनं सेवन आहे विषयाचंही, केवळ आपलं विषय भोगण्याकरता नाही. स्त्री म्हणजे ती लक्ष्मी आहे, धर्मपत्नी म्हणण्यात आलंय तिला. तिला अशा दृष्टीनं पाहायचं की धर्मपत्नी आहे, तिचा हे करायचं नाही, तिचं रक्षण करायचं. तिच्या आबरूचं सगळं रक्षण करणं हे कोणाचं काम आहे? पतीचं काम आहे. ते तर जबाबदार आहे, अधिकारी आहेत, सगळ्या जगाला नीतिशास्त्र सांगणारे आहेत, सगळे वेदाचे शास्त्राचे जनिते आहेत. कोण? प्रभू रामचंद्र प्रभू. आणि ते म्हणू लागले की माझ्या सासूरवाडचे लोक काय म्हणतील, याला जर बायको सांभाळताना आली त्यानं लग्न, हा असं लक्षात घेत जा, नाही तर चाललो मी रुसून. तिचं काही हो इकडे दोन चार लेकरं बाळ, तलाक तलाक.